संत गजानन रुग्णालयातून मिळणारी रुग्णसेवा उत्कृष्ट दर्जाची. गडहिंग्लज येथील प्रसिद्ध डॉक्टर चेतन पाटील यांचे गौरवोद्गार. हॉस्पिटलचा 27वा वर्धापन दिन विविध उपक्रमांनी उत्साहात करण्यात आला साजरा. अल्पदरातील रुग्णसेवा आणि उत्तम सुविधांच्या जोरावर संत गजानन हॉस्पिटल अल्पावधीतच नावारूपास आलंय. 27 वर्षापूर्वीची परिस्थिती आणि आजची परिस्थिती याच्यात प्रचंड तफावत आहे. सध्या हे हॉस्पिटल अत्याधुनिक सुविधेसह मल्टीस्पेशालिटी सेवा देत आहे. पूर्वी या सुविधांसाठी रुग्णांना मोठ्या शहरात जावं लागत असं. त्या सुविधा आज इथं उपलब्ध करून या परिसरातील रुग्णांची होणारी आर्थिक आणि मानसिक नुकसान थांबवलं असल्याचे गौरवोद्गार गडहिंग्लज येथील प्रसिद्ध मेडिसिन तज्ज्ञ डॉक्टर चेतन पाटील यांनी महागाव येथील संत गजानन महाराज हॉस्पिटलच्या 27व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात काढले आहेत. अध्यक्षस्थानी संस्थाध्यक्ष ॲडव्होकेट डॉक्टर अण्णासाहेब चव्हाण होते. अध्यक्षीय मनोगतातून ॲडव्होकेट चव्हाण म्हणाले, माजी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या प्रेरणेतून आणि संत गजानन महाराजांच्या आशीर्वादाने रुग्णसेवेचा वसा घेत रुग्णालयाने अनेक यशस्वी शिखरे पादाक्रांत केली आहेत. अजूनही खूप पल्ला गाठायचं बाकी आहे. आत्तापर्यंत चव्हाण परिवारावर जो विश्वास दाखवून साथ दिली, तसंच यापुढेही ती अखंड चालू ठेवावी आणि सेवेसाठी आम्हाला प्रेरणा द्यावी. दीपप्रज्वलन आणि प्रतिमा पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. प्रस्तावना डॉक्टर यशवंत चव्हाण यांनी करून हॉस्पिटलमध्ये मिळणाऱ्या विविध सुविधांचा आढावा घेतला. यावेळी डॉक्टर प्रतिभा चव्हाण म्हणाल्या, रुग्णांनी आत्तापर्यंत खात्रीशीर आणि नैतिकतेला धरून विश्वासाची सावली आम्हाला दिली. यात तज्ज्ञ डॉक्टर आणि सहकारी कर्मचारी यांची समर्थ साथ लाभली आहे. सर्वोत्तम आणि परवडणारी वैद्यकीय सेवा देणं हाच आमचा उद्देश असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी मान्यवरांच्या हस्ते हॉस्पिटलमधील सोयी सुविधांच्या माहिती पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. डॉक्टर संजय चव्हाण, ॲडव्होकेट बाळासाहेब चव्हाण, बाबूराव गुर्बे तसंच काही रुग्णांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी डॉक्टर शेखर भिसे यांनी हृदयाची काळजी घेताना, डॉक्टर तनिषा पाटील यांनी अँजिओप्लास्टी नंतरचे व्यायाम, डॉक्टर मंगल मारबाळे यांनी हृदयारोग आणि योगा या विषयावर रुग्णांना मार्गदर्शन केलं. यावेळी आयुर्वेद महाविद्यालयाच्या विद्यार्थिनींनी हृदयरोग आणि कर्करोग या विषयावर पथनाट्य सादर करून जनजागृती केली. कार्यक्रमाला doctor Surekha Chavan, doctor Preeti Patil, doctor Priyanka Patil, doctor Rupali Kori, doctor Ansar Patel, प्राध्यापक RS Patil, प्राध्यापक DB Kesti, doctor Supriya Chavan, doctor Sayali Sangrulkar, doctor Rohini Jagtap आदींसह रुग्णालयातील डॉक्टर्स, कर्मचारी आणि रुग्णांचे नातेवाईक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्राध्यापक अमरसिंह फराकटे यांनी आभार मानले.